आपण पाहतात MASHAL न्यूज. आज आपण पडघा पोलीस स्टेशनमध्ये आहेत. आरजोली गावामध्ये काय त्यांचे कशावरून भांडणं झालेले आहेत, त्यांची मिसेस पण जोडीला आहे, त्यांच्या काय टाके पडलेले आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय आहे तुमच्या मिस्टरांना, काय कशावरून तुमचा विषय आणि काय झालेलं आहे?
काही नाही साहेब, गाडी घेऊन येत होते, लहान मुलाला शिवागाले करायला लावले, ते मला बोलायला घरी आले का चल बघ माझी काही चुकी आहे का. ते त्यांजून आम्ही घरातून बाहेर निघालो, थोडी लांब पात गेले, ते त्यांजून मारहाण सुरू केली आणि त्यांना फार रॉडली त्यांचा माथा डोकान फटका घातलून त्यांना जखमी केला.
काय टाके वगैरे पडलेले आहेत का?
हा, टाकी आहे ना साहेब, 10-12 टाकी आहेत माथे. आणि पोलिसांची आमची विनंती आहे का आम्हाला न्याय मिळावा म्हणून आमची जात याकडे ते आरोपी अजून त्यांजून हजर नाही केलेले आहेत. आमची विनंती आहे का त्यांना धरून आणा, आम्हाला त्यांच्याशी धोका आहे. आम्ही गावात जात नाही, आम्हाला हॉस्पिटलची सुट्टी झाले, आम्ही पोलीस बंदोबस्त घ्यायला आले का आम्हाला घरी पोचवा, आम्हाला ते माराची जाण आणून माराची धमकी देतात.
आपण घाबरू नका, पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवा. आपला पोलीस प्रशासन खूप कायदेशीर आहे आणि कायदा जर कोण हातात घेत असेल तर त्याला लगेच कारवाई करून पोलीस आतमध्ये टाकतात. आपण घाबरू नका. हे तुमचे मिस्टर का?
हा, आमचे
काय झालं त्या दिवशी तुमच्या जोडीला?
त्यादिवशी मी जोडीला आलो, गाडी चाललो होतो घेऊन, तिथे बारक्या पोरांनी मला शिव्या दिले, रॉड साठी मारा.
पोलीस प्रशासनाला काय सांगाल तुम्ही?
पोलीस प्रशासनाची माझी विनंती आहे का आम्हाला मदत हवाई त्यांची, और ते आम्हाला मदत करतात, पण त्यांचा मोठ चांगला रोल आहे यात. आम्हाला अजून त्यांची आहे का आम्हाला अजून मदत द्यावी त्यांची.
तुमची कंप्लेंट झालेली आहे?
हो, आमची कंप्लेंट
मग आरोपी कोण कोण आहेत?
आरोपी आहे इस्माईल, अनस, यामीन, तुबा हे आरोपी आहेत.
त्यांच्याबद्दल काय तुम्हाला काय असा काय धोका वाटतो का?
हो, आम्हाला धोका आहे का ते त्यांचे दुसरे नातेवाईक आणि ते आम्हाला शिवागाल्या करतात. जर लहान मुलगा तिथे गावात राहतो, यो आमच्या सोबत आता मी त्याला इथं बोलवले, त्याला पण बघून शिवागाल्या करतात.
तसेच आपल्यासोबत सैजाद आहे. सैजाद, काय विषय हा?
हे असं आहे का 2 वर्षपूर्वी यांचा भांडण झाला होता. ते पण आमचे नातेवाईक आहेत. मी मधी पडलो नाही, पण त्या दिवशी माझ्या मुलाचा मला फोन आला का बाबा मामासला जाम मारलाय, डोका विका फोडलाय त्याचा. तर मी तिकडे गेलो, त्याला पटकन चौकीत घेऊन आलो. त्याच्या डोक्यात 10 इंचीची जखम आहे आणि 10-12 टाके आहेत. तर आमच्या पण पोलीस प्रशासनाला हेच विनंती आहे की आम्हाला थोडा कॉपरेट करावा आणि अजूनपर्यंत त्यांनी कॉपरेट केलं आहे, ते पुढं पण करतील ते आम्हाला एवढं हे आहे.
पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवा. पोलीस प्रशासन कडक कारवाई करून जे कोणी आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर जेलबंद करतील. आपण पाहत होतो MASHAL न्यूज. धन्यवाद.